नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला अंबा हनुमानच्या पाठीमागे one B H K flat विक्रीसाठी आलेला आहे, ज्याची किंमत जी आहे ते मालक पंचवीस लाख रुपये सांगत आहेत. पंचवीस लाख ही फायनल किंमत आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नाव आणि मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकताय. अंबा हनुमानपासून एक दोनशे मीटर अंतरावरती हा one B H K flat आहे आणि फ्लॅट पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं हे कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यानंतर हा फ्लॅट पाहायला मिळू शकतो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property adda. या ठिकाणी तुम्ही one B H K flat बघू शकता. या ठिकाणी मालक स्वतः राहण्यासाठी आहेत. हॉल हॉलला लागूनच किचन आहे. किचनला युटिलिटीसाठी स्पेस देण्यात आलेला आहे. या ठिकाणी गॅलरी बघू शकताय. किचनच्या अगदी पुढच्या बाजूला या ठिकाणी अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. समोरच्या बाजूला बघू शकता तुम्ही, अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. पुढे गेल्यानंतर या ठिकाणी हे बेडरूम आहे. One B H K flat आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन प्रॉपर्टीविषयी अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.